मैदा न वापरता, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचाही वापर न करता एकदम हेल्दी, स्पॉन्जी आणि मऊ अशी रवा केकची आजची रेसिपी बघून तुम्ही सगळे नक्कीच एकदम खुश व्हाल. आता क्रिसमसही जवळ आला आहे, त्यामुळे या क्रिसमससाठी ही केकची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. घरी उपलब्ध असलेलेच सर्व साहित्य वापरून आज आपण रवा केक करणार आहोत. बेकिंगसाठी ओव्हनचा वापर न करता कुकरमध्ये सुद्धा इतका जाळीदार केक होतो हे बघून तुम्हाला आश्चर्यच वाटेल.
चला तर मग आजच्या डिलिशियस आणि एकदम इंटरेस्टिंग अशा रेसिपीला सुरुवात करूया.
मिक्सरच्या भांड्यात एक वाटी रवा घ्यावा. हा मी मेजरिंग कपने घेतला आहे. याऐवजी आपण रोज वापराची जी वाटी असते तीही घेऊ शकतो, पण सर्व साहित्य त्या वाटीच्या मापानेच घ्यावे. जाड किंवा बारीक कोणताही रवा चालेल, पण शक्यतो बारीक रवाच घ्यावा. त्यात अर्धी वाटी साखर घालूया. वितळवून घेतलेले तूप अर्धी वाटी घालावे. तुपाऐवजी तेल किंवा बटरचा वापर आपण करू शकतो. पाव वाटी गव्हाचे पीठ घालावे. अर्धा चमचा वेलची पूड घालूया. पाव वाटी कस्टर्ड पावडर घालते आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा त्याऐवजी पाव वाटी मिल्क पावडरही घातली तरी चालेल. चवीपुरतं अगदी थोडं म्हणजे 2 चिमटी मीठ घालूया. पाव ते अर्धी वाटी दही घालावे. आधी हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता एक वाटी दूध घेऊया आणि थोडं थोडं लागेल तितकं या मिश्रणात ओतूया. आधी अर्धी वाटी घालून मिक्सरमध्ये ब्लेंड करूया. मिश्रण थोडे घट्ट वाटते आहे म्हणून आणखी पाव वाटी दूध घालूया. आता अशा प्रकारे चमच्याने मिक्स करून मग मिक्सरला लावावे. अशी कन्सिस्टन्सी आल्यावर आता आपण ते एका मिक्सिंग बॉलमध्ये काढूया.
आता अंदाजे 20 मिनिटं हे मिश्रण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत कुकर 10 मिनिटं प्रीहीट होण्यासाठी गॅसवर ठेवू. कुकरमध्ये केक करताना त्याची शिटी आणि रिंग दोन्ही काढून टाकावी. खाली अशा प्रकारे एक स्टँड ठेवावे आणि झाकण लावून कुकर 10 मिनिटं गरम होऊ द्यावा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम असावी. केक बेक करण्यासाठी आज आपण कुकरचा जो डबा असतो त्याचाच वापर करणार आहोत. तुमच्याकडे केक टीन असल्यास त्याचा वापर करावा. 1 चमचा तेल घालून पूर्ण डब्याला ते पसरून घ्यावे. मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. गव्हाचे पीठ अशा प्रकारे भुरभुरवून पूर्ण डब्यामध्ये पसरून घ्यावे. आज एकदम बेसिक गोष्टी वापरून आपण रवा केक करतो आहोत, त्यामुळे मी बटर पेपरचा सुद्धा वापर केलेला नाही. तुमच्याकडे बटर पेपर असल्यास डब्याच्या तळाला तो घालावा आणि त्यावरून सुद्धा ब्रशने तेल पसरून घ्यावे. अशा प्रकारे पूर्ण डब्याला आपण पीठ लावून घेतलं. आता 20 मिनिटं झाली आहेत. मगाशी झाकून ठेवलेले बॅटर आपण बघूया. त्यात असलेला रवा फुलल्यामुळे आता हे बॅटर थोडे घट्ट झाले आहे. आपलं पाव कप जे दूध उरलं होतं ते आता आपण त्यात घालूया. म्हणजे एक मोठी वाटी भरून दूध आपण त्यात घातलं. चांगलं मिक्स करून एकजीव करून घेऊया. यात तुम्हाला आवडत असल्यास ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी किंवा चेरीही घालू शकतो, पण रवा केक प्लेनच छान लागतो, त्यामुळे मी त्यात बाकी काहीच घातले नाही.
हे मिश्रण कुकरमध्ये ठेवण्याच्या जस्ट आधी त्यात इनो घालावे आणि एका बाजूने फिरवत चांगले मिक्स करावे. इनोचा एक पूर्ण सॅशे त्यात वापरला आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी त्यात फक्त एक छोटा चमचा पाणी घालावे. इनो घातल्यावर लगेच आपले मिश्रण छान फुलून येते. इनोऐवजी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचा उपयोग करायचा असल्यास 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालावा. आता लगेच हे बॅटर डब्यामध्ये ओतावे. त्यात हवा राहून बबल्स होऊ नये म्हणून अशा प्रकारे डबा टॅप करून घ्यावा. आता आपण प्रीहीट करून घेतलेल्या कुकरमध्ये हा डबा ठेवूया. कुकर गरम असल्यामुळे सांभाळून हाताळावा किंवा झाकण बंद करताना कापडाचा उपयोग करावा. छोट्या शेगडीवर एकदम लो फ्लेमवर केक बेक होण्यासाठी ठेवावा. पूर्ण वेळ गॅस लो हीटवर ठेवून केक बेक होण्यासाठी 1 तास लागला. तरी अर्ध्या तासाने एकदा झाकण काढून चेक केले. आता पुन्हा 50 मिनिटं झाल्यावर मी एकदा चेक करत आहे. आता ऑलमोस्ट आपला केक तयार झाला आहे. त्यात सुरी घालून चेक करूया. जेव्हा केक तयार होईल तेव्हा सुरी पूर्णपणे क्लीन येईल. सुरीला असं हे लागलंय याचा अर्थ केक पूर्णपणे बेक झालेला नाही. त्यामुळे अजून 10 मिनिटं गॅस चालू ठेवून मग आपण बंद करूया. आता 1 तास झाल्यावर आपण गॅस बंद करूया आणि केक कुकरमधून बाहेर काढूया.
तुम्ही बघू शकता केक साईडने आपोआप सुटला आहे आणि त्याला छान तांबूस रंग आला आहे. कुकरमधून काढल्यावर त्यावर लगेच एक कापड घालून ठेवावे. असं केल्यामुळे त्यात असलेली वाफ कापडामध्ये ॲब्झॉर्ब होते. केक रूम टेम्परेचरला आला की मग आपण तो डिमोल्ड करूया. आधी सुरीने अशा प्रकारे त्याच्या कडा सोडवून घेऊया. आपला केक खूपच छान तयार झाला आहे. कसा मऊ आणि स्पॉन्जी झाला आहे तो आता आपण बघूया. अशा प्रकारे घरी केलेला केक लहानांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच खायला खूप आवडेल आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच आपण हा केला आहे, त्यामुळे करायला अगदी सोपा आहे. आता आपण रवा केकचे पीसेस कट करून घेऊया. बघा बेकरीमध्ये कसा तयार होतो तसा स्पॉन्जी केक तयार झाला आहे ना. आतूनसुद्धा मस्त कापसासारखा मऊ झाला आहे. तुम्ही अशा प्रकारे केक तयार करा, घरातील सर्वांना नक्की आवडेल. आजची रवा केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपींबरोबर. Bye bye.